शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पुणे दौऱ्यावर आले होते. शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा तसेच अन्य एका कार्यक्रमासाठी पुणे इथं आल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती, त्याचबरोबर नुकताच झालेला दसरा मेळावा आणि एकूणच राजकारणावर त्यांनी दिलखुलास चर्चा केली. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी शरसंधान केले. विविध प्रश्नांना उत्तरे देताना त्यांनी आपल्या खास शैलीमध्ये विरोधकांना टोले लगावले. विशेषतः भारतीय जनता पार्टी त्यांच्या निशाण्यावर होती. हिंदुत्वावर भाष्य करताना भाजप करते ते अमरप्रेम आणि इतरांनी केलं की लव जिहाद अशी भाजपाची पद्धत आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
आणि आपण आमंत्रित केल्यानंतर तसं नाही म्हणायला काही कारण नव्हतं. तुम्हाला ऐकायला येत नाही? हा, आपण बोलता बोलता दोन तीन उल्लेख फार महत्वाचे केले. एक म्हणजे सामनाचा उल्लेख तुम्ही कृतज्ञतेने केला, त्याच्याबद्दल तुम्हाला सुद्धा मी फार धन्यवाद देतो. कारण आजच्या राजकारणामध्ये आणि आजच्या पत्रकारितेमध्ये अनेक जण पत्रकार म्हणून सामनामध्ये त्यांनी सुरुवातीचे धडे घेतले आणि मग इकडे तिकडे गेले. त्यातले काही तुमच्यासारखे आजही एक कृतज्ञतेची भावना ठेवून आमच्याशी वागत असतात. राजकारणामध्ये सुद्धा तेच आहे. राजकारणामध्ये सुद्धा अनेक जण शिवसेनेमध्ये तयार झाले आणि पुढचं तुम्हाला काय सांगण्याची गरज नाही. बोलता बोलता तुम्ही ठाकरे ब्रँडचा उल्लेख केला. ठाकरे ब्रँड हा काही आत्ताच जन्माला आलेला नाही, तो गेल्या 5-6 पिढ्यांपासूनचा महाराष्ट्राला परिचित असलेला ब्रँड आहे. पण ठाकरे ब्रँड ज्यांनी नावारूपाला आणला अधिक प्रामुख्याने, अर्थात माझे आजोबा आणि त्याच्यानंतर माझे वडील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आणि अभिमानाने सांगेन की त्या ठाकरे ब्रँडचा जन्म पुण्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे भाई और बहनों, आपका और मेरा बहुत पुराना रिश्ता है. अरे याच्यात हसण्यासारखं काय, मी खरं ते बोलतोय, आहे की नाही? मग तेच तेवढंच म्हणायचं मला, बाकी पुढे काय म्हणायचं. आणि पुण्याला एक वेगळी परंपरा आहे. पुणा हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं की जात होतं.
कारण आता सगळीकडे मुंबई काय पुणे काय सगळी बाहेरगावी बिल्डरांची झालेली आहे, तरी देखील पुण्याचे एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळेपण नक्कीच आहे. आणि पत्रकार म्हटल्यानंतर आपण थेट टिळक आणि आगरकरांची आठवण काढतो. आता खरंच ती पत्रकारिता राहिली का आपल्याला? तसं मी पत्रकारितेवरती बोलू शकतो, कारण नाही म्हटलं तरी मी सुद्धा सामनाचा संपादक आहे, कार्यकारी संपादक समोर बसले, आमचे निगवेकर वगैरे सगळे इथले आहेतच, पण म्हणून मी थोडंसं बोलू शकतो. तर आपल्याला तो अधिकार राहिलाय का, का आपण तो गमावलेला आहे? कारण जेव्हा जेव्हा आपण पत्रकारितेचा उल्लेख करतो तेव्हा टिळक आणि आगरकर, टिळक आणि आगरकर, पण त्यांच्याकडनं आपण काय घेतलेलं आहे? आज आपली ताकद आहे का सरकारला की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का, हे आपल्या सरकारला विचारण्याची ताकद आणि हिंमत आपण ठेवले का हरवून बसलेलो आहोत? काल परवाचा जो दसरा मेळावा झाला शिवसेनेचा, अभूतपूर्व झाला, हे मी तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही. अभूतपूर्व हे केवळ माझं श्रेय नाही, तर कोसळणाऱ्या पावसामध्ये शिवाजी पार्क, एकतर शिवाजी पार्कामध्ये तळ झालं होतं आणि त्याही चिखलात केवळ मुंबईतलाच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं शिवसैनिक आला होता. वयोवृद्ध पण आले होते, महिला पण आल्या होत्या, आबालवृद्ध आले होते, स्वतःची चटणी भाकरी घेऊन आले होते. पण आपल्याकडे बिर्याणी वगैरेची अशी काही सोय नाहीये, जे येतात ते स्वकष्टाचं असतं. असे सगळे शिवसैनिक आलेले. पाऊस पडत असताना सुद्धा कोणीही जास्त हल्ला नाही. एकतर शिवाजी पार्कला दरवाजे नाहीये, तशी बांधावरनं उडी मारली का माणूस बाहेर जाऊ शकतो. त्याच्यामुळे आलेल्याला कोंडून ठेवण्याची काही तशी आम्हाला गरज वाटली नाही कधी, जी इतरांना कदाचित वाटत असेल की भाषण सुरू झाल्यावरती दरवाजे बाहेर जातात, तशी काय आम्हाला गरज कधी वाटली नाही. आणि आपल्या आठवणीसाठी सांगतो की शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा जेव्हा झाला 1966, मी अर्थातच 6 वर्षाचा होतो. येता जाताना सगळ्या हातरी बघत होतो, एवढी गर्दी होते, शिवसैनिक येत आहेत, आणि मग सभा कुठे घ्यायची, काय कुठे घ्यायची, त्या चर्चेत मी काही सहभागी नव्हतो, नक्कीच नव्हतो. पण या आठवणी शिवसेना प्रमुखांनी सांगितलेल्या आहेत की जेव्हा त्यांनी ठरवलं की पहिली सभा घ्यायची, कुठे घ्यायची, शिवसेना प्रमुख म्हणाले शिवाजी पार्कला. सगळे त्यांचे मित्रमंडळी होती आणि आजूबाजूची काही लोक होती, ते नाही तुम्हाला ते वेळ लागले का, शिवाजी पार्क पाहिले का किती मोठं आहे, जरा पहिली सभा आपण एक छोट्या हॉलमध्ये घ्यायला पाहिजे, नंतर एक छोटं मैदान बघू, आणि असं करता करता जेव्हा आपल्याला वाटेल अंदाज येतो तेव्हा शिवाजी पार्कला घेऊ. तेव्हा बाळासाहेबांनी त्या अडचण सांगितलं की मी पहिली सभा शिवाजी पार्कलाच घेईन, बघू कोण वेळ आहे, मी वेळ आहे का लोक वेळी आहेत. आणि आता कालांतराने कळतं की दोन्ही वेडे नव्हते, दोघंही व्यवस्थित ठरवून जे त्यावेळेला एक दिशा ठरवली.
त्या दिशेने तो प्रवास मला अभिमान वाटतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे. आणि त्याच जिद्दीने पाऊस समोर दिसत असताना सुद्धा मी संजय आणि माझे काही दोन चार नेते शिवसेनेचे आम्ही बोलत होतो कुठे घ्यायचं, तर आम्ही म्हटलं परंपरा आहे आपली, शिवाजी पार्क हॉलमध्ये कसा घेणार? आणि शिवाजी पार्कला सभा घेतली, मेळावा घेतला आणि तो तुम्ही बघितला. मुद्दा काय तो की ही माझ्या शिवसेनेची तुम्हाला परंपरा सांगितली. त्या मेळाव्यात मी नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला, कितपत मला जमला असेल, कारण पाऊस होता, समोर लोक भिजत होती, कितपत जमला कल्पना नाही मला. पण माझा प्रयत्न हा आहे, होता आणि आहे आणि तो राहणार, की केवळ माझा पक्ष सत्तेत आला पाहिजे, आला पाहिजे, पण सत्ता आल्यानंतर पुढे काय, सत्ता कशासाठी पाहिजे, का म्हणून तुम्हाला सत्तेत यायचंय, आणि सत्ता आल्यानंतर एवढी सगळी सत्ता असल्यानंतर सुद्धा तुम्ही देश कधी सांभाळणार आहात की नाही, राज्य म्हणून कधी सांभाळणार आहात की नाही, की केवळ पक्ष म्हणून सांभाळणार आहात तुम्ही. मधल्या काळात मी असं म्हटलं होतं, ते आजही माझं मत आहे की आपल्या देशाला आता पंतप्रधानांची गरज आहे, गृहमंत्र्यांची गरज आहे, अख्ख्या मंत्रिमंडळाची गरज आहे. कारण आता जे बसले ते एका पक्षाचे मंत्री बसले, देशाचे नाहीये. देशाचे म्हणून कारभार कुठे? ज्या सोनम वांगचूक यांचा उल्लेख मी केला, आपण किती लोक त्यांच्याबद्दल बोलतोय, किती लोकांना सोनम वांगचूक माहिती आहे? काय त्यांनी असं गुन्हा केला होता, काय म्हणून त्यांना डायरेक्ट रासुकामध्ये अटक केली, काय एवढं मोठं राष्ट्र विघातक काम त्या वांगचूक यांनी काय केलं होतं, काय चूक केली होती वांगचूक यांनी? काल परवापर्यंत जे पंतप्रधानांची स्तुती करत होते तोपर्यंत ते देशप्रेमी होते. मग असं नेमकं काय घडलं? मग सोनम वांगचूक यांनी जर का चूक केली असेल तर मणिपूरमध्ये चूक कोणी केली होती, का पेटलं मणिपूर? आता सुद्धा बातम्या ज्या येतात आपल्याकडे बातम्या येतच नाही, हे आपलं कर्तव्य नाही का बातम्या दाखवणं? लडाखमध्ये काय परिस्थिती आहे, लडाख खरंच शांत झाले का लेह लडाख? आसाममध्ये मी काल फोटो बघितला, कन्फर्म केलं की खरं आहे का खोटं आहे, खोटं आहे. आदिवासी रस्त्यावरती उतरले, हातामध्ये मशाली आहे, पण इकडे बातमी कुठे येते? मणिपूरमध्ये आज काय चाललंय कोणाला कुठे काय माहिती? आपल्याकडे सुद्धा देशात इतरत्र काय चाललंय आपण बातम्याच देत नाही. मग खरंच आपण टिळक आणि आगरकरांचं नाव घेण्याच्या लायकीचे आहोत का, हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मग मला असं वाटतं की मला प्रश्न विचारण्याच्या आधी आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की मी कोणाला प्रश्न विचारण्याच्या योग्यतेचा आहे का? मी काय म्हणून तुम्हाला प्रश्न विचारू, मी काय करतोय, माझं कर्तव्य मी पार पाडतोय का? आणि ते जर पाडणार नसाल तर तुम्ही मला काय म्हणून प्रश्न विचारणार? मी माझ्या परीने काम करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि तो करत राहणार. तर त्याला आमची घराणेशाही म्हणा किंवा घराण्याची परंपरा म्हणा, जे समोर दिसतंय, जिथे जिथे अन्याय दिसेल त्या अन्यायाला लाथ मार हे माझ्या आजोबांनी शिकवलेलं ब्रीदवाक्य, माझ्या वडिलांनी ते आयुष्यभर पाळलं, तेच घेऊन मी पुढे चाललोय. म्हणजे अगदी काही फुटबॉल होण्याची गरज नाहीये की जिकडे तिकडे लाथ मारत फिर, पण अन्याय दिसेल तिकडे लाथ, ढोंगाला लाथ मारणं हे आमचं कामच आहे. आणि म्हणून मग मी हिंदुत्व म्हणजे काय, देशप्रेम म्हणजे काय, या सगळ्या गोष्टीचे थोडक्यामध्ये परवा उल्लेख करण्याचा प्रयत्न केला की आमच्या अंगावरती जेव्हा येतात ती लोक की तुम्ही हिंदुत्व सोडलं का, अरे बाबा तुमच्या वंशावळीमध्ये बघा ना कोणी कोणी काय काय सोडले. मग मी असं म्हणू का, म्हणजे आता थोडं याच्यात अर्थातच मला तुम्ही बोलवलं एका पक्षाचा प्रमुख म्हणून, तर फोटोग्राफर म्हणून, नाहीतर मग माझा विषयांतर होईल. तर पक्षाचा प्रमुख म्हणून बोलवलं असाल तर मग माझे थोडे विषय तुम्हाला सांगितले पाहिजेत की जेव्हा आम्ही भाजपच्या सोबत होतो तेव्हा आम्ही कडवट हिंदुत्ववादी होतो आणि भाजपला आम्ही सोडलं म्हणजे काय हिंदुत्व सोडलं का? आणि मग आम्ही केवळ भाजपला सोडलं म्हणून हिंदुत्व सोडलं नसेल तर मग म्हणून मी परवा एक उदाहरण दिली की मोहनजी भागवत, मला त्यांच्याबद्दल आक्षेप नाहीये, पण मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की 100 वर्ष संघाची पूर्ण झाल्यानंतर तुम्ही 100 वर्ष ज्या संघाच्या पिढ्या ज्यांनी खस्ता खाल्ल्या, खपल्या, अनेक काही कष्ट घेतले असतील, त्या कष्टाला आज जी काही फळं लागलीत, विषारी फळं, हेच तुमचं 100 वर्षाचं फलित आहे का? कारण स्वतः मोहन भागवत हे मशिदीत जातात, त्यांना त्यांचे ते सर्वोच्च नेते त्यांनी राष्ट्रपिता म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर आम्हाला या चॅनलवर बघा ना तुम्ही. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याकांना आता सदस्य करून घेते, कधी सौगाते मोदी वाटतायत. आम्ही काँग्रेस बरोबर गेलो म्हणून हिंदुत्व सोडलं, सौगाते नेहरू कधी पाहिलं का तुम्ही? सौगाते इंदिरा गांधी कधी ऐकले का तुम्ही? मग सौगाते मोदी वाटणारे हे हिंदू कसे? पाकिस्तान बरोबर जोपर्यंत पाकिस्तान आतंकवाद इथला थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी कोणतेही संबंध ठेवू नका, हे जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं तेच आम्ही परत परत सांगतोय. आणि तरी देखील म्हणजे हे भारतीय जनता पक्षानेच सांगितलं की पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यात धर्मनिरपेक्ष गोळ्या घातल्या गेल्या, हिंदू असेल गोळी घातली, हिंदू असेल गोळी घातली. मग तुमच्या राज्यात हिंदू असुरक्षित आहेत आणि ज्यांनी हिंदूला मारलं, ज्यांनी त्या अतिरेकी किंवा मारेकरी पाठवले होते त्या पाकिस्तानवर तुम्ही क्रिकेट मॅच खेळू कशी शकता?
बरं, गेलेले ते चंद्रबाबू हिंदुत्ववादी आहेत का? नितीश कुमार हिंदुत्ववादी आहेत का? भाजपचे मुस्लिम अल्पसंख्याक सेल सौगाते मोदी वाटतात, 32 लाख मुस्लिम लोकांना त्यांनी ती सौगात वाटली, तरी भाजप हिंदुत्ववादी आहे. म्हणजे याचा अर्थ असा की भाजप जे करेल ते अमर प्रेम आणि इतरांनी केलं तर लव जिहाद, असं कसं काय होऊ शकतं? म्हणजे भाजपने केलं, त्यांनी काही केलं, सौगाते मोदी वाटलं तरी अमर प्रेम आहे. त्याच्यानंतर एका बाजूला तुम्ही सोफिया कुरेशी म्हणजे रक्षाबंधनाचा जो मी उल्लेख केला, बहीण आपल्याला राखी बांधते की माझं रक्षण कर म्हणून, ती सोफिया कुरेशी महिला आपल्या देशाचं रक्षण करते, तिला हे निर्लज्ज भाजपवाले पाकिस्तान की बहन, आतंकवादियों की बहन म्हणतात. आणि दुसऱ्या बाजूला मोदी सांगतात की यावर्षी मुस्लिम महिलांकडनं रक्षाबंधन करून घ्या. मग नक्की तुमचं काय, भाजपचं काय, अमर प्रेम आहे का लव जिहाद आहे? हा प्रश्न विचारण्याची ताकद ही पत्रकार गमावून बसलेत का? का नाही विचारत? जर लोकमान्य टिळक इंग्रजांना प्रश्न विचारू शकत होते तर आपणच निवडून दिलेल्या, आता मतचोरी हा विषय मी आणत नाही, निवडून आलेत ना, मानलं बसलेत डोक्यावर, मग आपणच निवडून दिलेल्या सरकारला आपण प्रश्न विचारण्याचा अधिकार आपण गमावून बसलो आहोत का? आणि तो जर गमावून बसलो असू तर मग आपण पत्रकार म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहोत का? हा एकच प्रश्न आहे. बाकी बोलायला गेलं तर पुन्हा माझं भाषण इकडे होईल, म्हणून मी जास्त काही लांबण लावत नाही, पण डोक्यामध्ये माझ्या या काही गोष्टी आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की निदान पत्रकारांनी निष्पक्षपातीपणाने दूध का दूध पाणी का पाणी हे आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. आणि आता जे काही एक अंधभक्त हा वर्ग जन्माला आलेला आहे, त्या अंधभक्तांना दृष्टी देण्याचं काम ही करण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे, आमच्या सकट. मला वाटतं ती जर का आपण पाळली, विरोधी पक्ष म्हणून आम्ही नुसती आदळआपट करत असू तर तेही अयोग्य आहे. कारण माझ्या आजोबा नेहमी सांगायचे की टीका अशी झाली पाहिजे की त्यांनी ओरबाडायचं नाही, तर ज्यांच्यावरती टीका करतोय त्याला नेमकं कळलं पाहिजे की त्याचं काय चुकलंय. नुसतं रक्तबंबाळ करणं हे टीका करायचं काम नाही. त्याला कळलं पाहिजे की अरे हे माझं चुकलंय, हे चुकलंय माझं, म्हणजे दोन्हीकडे ते एक हे पाहिजे नीतिमत्ता, की एक सांगण्याचं धाडस पाहिजे योग्य ते, आणि दुसरं सांगितलेलं ऍक्सेप्ट करून सुधारण्याची सुद्धा एक वृत्ती पाहिजे ज्याच्यावर टीका केली जाते त्याच्याबद्दल. तर हे असं साधारणतः माझं एक मत आहे. मी जास्त आणखी पुढे जात नाही, तुमचे प्रश्न विचारून उत्तर द्यायचा प्रयत्न करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.